येल्लो जान, मी तो बिना जगू नाही शकत. तू सोडून गेल्यापासून मला भाकर खाल्ल्यावर भूक लागत नाही, पाणी पिल्यावर तहान लागत नाही. तू रातची उन्हात बस जाय. बेबी, मी तुझ्यासाठी एक उखाणा घेते हा. येड्या बाबळीला एरंडाचा पाला, येड्या बाबळीला एरंडाचा पाला, तूच मावा भंगारवाला. मी तुझ्या प्रेमात पागल व्हायले, तुझ्यासाठी गोळी बी खाऊ शकते. खाय बर का? खाल्ली. मग तू मेली कस काय नाही? डोकं दुखाची गोळी खाल्ली म्या. ओ my मायची कटकट. मी खरं प्रेम करते तो यावर. तू जर मला भेटला नाही ना तर मी दुसरा पाहिन. अव बाई, तो सगळं खरं आहे, पण रॉंग नंबर लावला ना तो. मी ACP Padukone बोलतो. सॉरी ना काका, गलतीने लागला ना फोन, सॉरी ना. काही होत नाही, मला बी मजा आली. कोण होता सर? रॉंग नंबर होता. तुम्हालाच बरं पोरीचे रॉंग नंबर येते, मला तर बॅलन्स आटपल्यावर बी अंबानीच फोन करतो. जवान पोर आहे म्हणजे दम नाही, म्हातारे माणसं कोणापेक्षा कम नाही.
जीव माझा तुझ्यात गुंतला, श्वास माझा.
येल्लो.
ABCD लागला का फोन?
अरे बालवाडी नापा, CID बोल राहिलो.
तुम्ही लवकर इथं या.
कुठं?
आमच्या इथं.
तुम्ही कुठे?
आमच्या इथं.
अरे चिरकुट चाटिया, तो गाव लोकेशन सांग.
मव गाव आहे दलिंदरपूर आणि लोकेशन आहे हागंदारीच्या बाजूला, मशानभूमीच्या पलीकून.
काय झालं तिथं?
अहो, लग्नाच्या आधी नवरीच पळून गेली.